जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई रिक्त पदाची भरती प्रक्रियेची पूर्वतयारी पूर्ण. दिनांक 19/7/2024 पासून Sangli जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदाकरिता 27 रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरिता 13 रिक्त पदे अशा एकूण 40 रिक्त जागेकरिता पोलीस भरती चालू होणार आहे. Sangli जिल्हा पोलीस भरतीच्या अनुषंगाने योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलीस दलातील खेळाडू यांची भरती प्रक्रियेतील नेमणूक करण्यात आली आहे. पोलीस भरती प्रक्रियेकरिता नेमणूक करण्यात आलेला पोलीस अधिकारी यांची माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने तयारी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः आढावा घेतला आहे. भरतीकरिता येणाऱ्या उमेदवाराची वेळेत व पूर्ण कागदपत्रासह Krishna marriage hall gate police मुख्यालय Sangli येथे हजर राहणे. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी CCTVमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार असल्याचे उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे आमिषाला बळी न पडता तसेच त्यांनी प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास Sangli police अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधा असे आवाहन करण्यात आलेले आहे. माननीय सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, Sangli.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.